राहाता शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे इरिगेशन डिपार्टमेंट अर्थात पाटबंधारे विभागाची ही रेसिडेन्शियल कॉलनी आहे. या परिसरामध्ये या विभागातील काही कर्मचारी राहतात असे दिसून येते. राहता शहरामध्ये विविध ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटच्या प्रॉपर्टीज आहेत. पैकी राहता शहरामध्ये शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी नगर परिषदेच्या ताब्यात दिलेली सुद्धा एक जागा आहे. त्यानंतर हे एक ठिकाण आहे जे की राहता शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. या परिसरामध्ये पाटबंधारे विभागाने जागेचे योग्य नियोजन केलं तर त्यांच्या विभागाला उत्पन्नाचे स्रोत निर्माण होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. अन्यथा ही जागा राहता ग्रामीण रुग्णालयास दिली तर राहता ग्रामीण रुग्णालयाचा विकास होऊ शकतो अथवा शासनाच्या इतर दुसऱ्या विभागाचे कार्यालयसुद्धा या ठिकाणी येऊ शकते. असे जर झाले तर भविष्यात राहता शहराच्या विकासासाठी या जागेचा नक्कीच उपयोग होईल. परंतु वापराशिवाय अनेक वर्ष जर अशा जागा शहरात मध्यवर्ती ठिकाणी पडून राहिल्या तर ते निश्चितच शासनाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. याबाबत शासनाने, लोकप्रतिनिधींनी योग्य तो विचार करावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.